श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करतो स्वस्थ असाल, मस्त असाल आणि माझ्या या स्वामी लीला यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण घरामध्ये कुठल्या कुठल्या चुका करतो हे आता आपल्याला मी सांगणार आहे की नेहमी आपल्याला आपण घर कसं ठेवायला पाहिजे, घरामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू कशा असायला पाहिजे आणि घरामध्ये स्वच्छता कशा प्रकारे असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आज मी माझ्या स्वामी लीला यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला सांगत आहे. आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि पूर्ण पाहण्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. एकच तुम्हाला माझी कळवळीची विनंती आहे. जे कसं आता आपल्याला बघा काय सर्वात पहिले आपल्याला काय करायचं, आपण सकाळी उठतो, सकाळी उठल्याच्या नंतर आपलं घर हे स्वच्छ असायला पाहिजे. सर्वात पहिली जी सुरुवात आहे तुमची, ती जी सुरुवात आहे तुमच्या अंगणापासून होते, अंगणापासून. कारण लक्ष्मी किंवा येणारा गेस्ट हा तुमच्या अंगणाकडे बघत असतो. घरामधल्या उंबऱ्यापासून सुरुवात होते, अंगणापासून सुरुवात होते आणि नंतर ती तुमच्या घरामध्ये येते. मग आपल्याला सर्वप्रथम जेव्हा सकाळी उठतो तेव्हा आपल्याला झाडझूड, स्वच्छता आणि पाणी वगैरे टाकल्याच्या नंतर सुंदर प्रकारे रांगोळीनी आपला दार वगैरे आपलं सगळं अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. आपल्या दारामध्ये दोन्हीकडून स्वस्तिक असायला पाहिजे, त्यानंतर लक्ष्मी पदम असायला पाहिजे, गोपदम असायला पाहिजे, सुशोभित तुमचं दार असलं पाहिजे, त्याच्यावरती हळदी कुंकू असलं पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर आपल्याला किचनमध्ये आल्याच्या नंतर किचनसुद्धा आपले स्वच्छ असायला पाहिजे, आपला गॅसचा ओटासुद्धा तितकाच स्वच्छ असायला पाहिजे. त्यावेळेला आपल्याकडे लक्ष्मी हे टिकणार. कारण माहिती आहे का काय होते, बरेचदा आपलं किचन जे आहे, आपल्या गॅसचा ओटा जे आहे हा नीटनेटका व्यवस्थित नसतो. गॅस हा स्वच्छ पुसून आणि त्याची पूजा करूनच, तुम्हाला जर सगळ्यांना माहिती आहे की आधीच्या जुन्या काळामध्ये पहिले महिला काय करत होत्या, चुली होत्या त्यावेळेला गॅस वगैरे काही नव्हतं, त्यावेळेला त्या महिला चूल सारून घ्यायच्या. दोन चुली असायच्या, एक चूल सारून घ्यायची, सारवलेल्या चुलीचा जो वापर आहे तो दुसऱ्या दिवशी त्याची पूजा वगैरे हळदी कुंकू होऊन नंतरच त्याचा वापर करायची, त्याला अग्नी प्रज्वलित करून त्याच्यावरती स्वयंपाक वगैरे छापाणी जे काही असेल ते सगळं करायचं. पण जसं जसं आता काय झालं, नवीन नवीन युगात येत गेला तसं तसं स्टोव आला, नंतर गॅस आला आणि आपल्याकडे गॅस आहे, पण त्याच्यामधून आपण स्वयंपाक करतो, ते स्वयंपाक आपले मुलं ग्रहण करतात, आपल्या घरचा पूर्ण परिवार ग्रहण करतो आणि त्याच्यावर एक सात्विक अन्न आपल्याकडून होत असते. मग आपल्याला आपली जी गॅस आहे हा स्वच्छ स्वच्छ असायला पाहिजे, सुंदर असायला पाहिजे. जेव्हा आपलं मन प्रसन्न असलं तेव्हा स्वयंपाकामध्ये आपल्याला रुची येते. जर आपलं मनच स्वच्छ नसलं तर स्वयंपाक काय करणार, मन लागणारच नाही. समजा किचनचा ओटाच आहे, अगं तेलाने भरलेला आहे, तिथे खूप सारं सामान ठेवलेलं आहे, कणिक मळत आहे, इकडे काही करत आहे आणि सगळं असं कसं तरी विखुरलेला पसार आहे. त्याच्यामुळे काय होते, आपलं मन जे आहे हे विचलित होते आणि आपलं मन एकाग्र राहत नाही. जेव्हाही आपण स्वयंपाक करतो किंवा काही करतो त्यावेळेला आपल्या स्वयंपाक करताना सुद्धा आपण कुठले नियम पाहायला पाहिजे हे तर मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन नवीन सांगणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वच्छता. तुमचं घर एक नीट अँड क्लीन असलं पाहिजे, खूप सुंदर असलं पाहिजे. जाळे जरमटं सगळं तुम्ही हे स्वच्छ करायला पाहिजे आणि ते कोणत्या दिवशी काढायचं हे पण तुम्हाला मी वारंवार प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगणारच आहे. पण घर हे ठेवताना एकदम सुंदर आणि स्वच्छ ठेवा, जेणेकरून तुमचं स्वतःचं मन जर प्रसन्न नसलं तर इतर येणाऱ्या व्यक्तीचं प्रसन्न मन राहणारच नाही, पण लक्ष्मीचं मन कसं काय प्रसन्न राहणार आहे? मग ह्या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला कटाक्षाने पाळायचे आहे आणि कटाक्षाने पाळल्याच्या नंतर त्या जिथली वस्तू आहे तिथेच आपल्याला असायला पाहिजे. म्हणजे आपण गॅसपासून सुरुवात केली, त्यानंतर आपण आधी तर स्वतःचा आपला उंबरा स्वच्छ असायला पाहिजे, नंतर आपला गॅस, तर देवघरसुद्धा आपलं तितकं सुशोभित आणि सुंदर दिसायला पाहिजे, जेणेकरून भगवंताला सुद्धा तिथे यावंसं वाटलं पाहिजे आणि त्यांचं मनसुद्धा प्रसन्न असायला पाहिजे. कारण लक्ष्मी ही 3 वेळा येत असते. एक लक्ष्मी येण्याची वेळ आहे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लक्ष्मी येते. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की लक्ष्मी रात्रीच्या वेळेला पण येते आणि मध्यरात्रीसुद्धा आपल्याकडे लक्ष्मीचा फेरा होते, असे जुने लोक नेहमी म्हणत असे आणि ती गोष्ट सत्य आहे. म्हणूनच आपण नेहमी घर हे स्वच्छ असायला पाहिजे. आपलं घर जितकं तुम्ही स्वच्छ ठेवसाल तितकं तुमच्या मनाला तर प्रसन्न वाटते आणि लक्ष्मी तुमच्याकडे नेहमी, म्हणजे लक्ष्मी स्थिर कधीच राहत नाही, म्हणून लक्ष्मी ही स्थिर राहते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.